काल मग जर असं जर बघायला गेलं तर काल एकूण जो ठराव विधान परिषदेत आणू इच्छित होते तो ठरावच मुळात चुकीचा होता. कारण आमच्या विरोधी पक्षनेत्याने आपल्या काय त्यांनी प्रश्न विचारला की तो जो काही ठराव आणू इच्छित आहे त्याचा या सभागृहाशी संबंध काय? बरं, हेही बाजूला ठेवा, पण मुळामध्ये राहुलजी काय बोलले होते? त्यांनी खरंच हिंदुत्वाचा अपमान केला का? मी स्वतः ते भाषण पाहिलेलं आहे. हिंदुत्वाचा अपमान आमच्यापैकी कोणी करणार नाही आणि कोणी सहन करणार नाही. काल राहुलजींनी सांगितलं की भाजप म्हणजे हिंदुत्व नाही, भाजप म्हणजे फक्त संपूर्ण देशात भाजप म्हणजेच हिंदू. हे माझे ठाम मत आहे. मी मागे सांगितलंय की मी भाजपला सोडलंय, हिंदुत्व सोडलं नाही. हिंदुत्व सोडणं कदापि शक्य नाही. आणि त्या अपुऱ्या माहितीच्या आधारावरती तुम्ही राहुलजींच्या निषेधाचा ठराव करू इच्छित होता. मग माझं म्हणणं असं आहे की पुढचा ठराव आपण आणला पाहिजे. एक तर राहुलजींनी हिंदुत्वाचा अपमान केला नाही, भाजप म्हणजे हिंदुत्व नाही हे त्यांनी ठासून सांगितलं, पण अपुऱ्या माहितीनिशी हे सभागृहात तो ठराव आणू इच्छित होते आणि जर ठराव आणला असता आणि तो मंजूर करून त्यांनी बहुमताच्या जोरावर जसं आज निलंबन केलं तसा ठराव मंजूर करून पाठवला असता तर असत्यावरती तो ठराव मंजूर करून घेतला असता. तर असत्य माहितीच्या आधारे हा ठराव आणू इच्छिणं किंवा आणू पाहणं हा सुद्धा सभागृहाचा अपमान आहे. त्याच्यामुळे मग त्या सदस्याला सुद्धा तुम्ही निलंबित करणार आहात का? आणि मग मी असं म्हणेन, जो विषय घडलाच नाही, हिंदुत्वाचा अपमान झालाच नाही, मग मी सभागृहाला, दोन्ही सभागृहांना माझी विनंती राहील की लोकसभेमध्ये म्हणजे आपल्या देशाचं लोकशाहीतलं सर्वोच्च मंदिर, तिथे जय संविधान बोलल्यानंतर काही जणांना मिरच्या झोंबल्या, तर ज्यांना जय संविधान बोलल्याबद्दल मिरच्या झोंबल्यात त्यांचा निषेधाचा ठराव मी तर जाहीर त्यांचा निषेध इकडे करतोय, पण सभागृहांनी सुद्धा दोन्ही सभागृहांनी तो ठराव मांडावा आणि जाहीरपणाने आम्ही जय संविधान बोलायला ज्यांचा विरोध आहे त्यांचा निषेध करतो असा ठराव मंजूर करून लोकसभेत तो पाठवावा.
सर, निलंबन यांच्या देखील निलंबनाची मागणी करणार का?
सर, rahul gandhi कहते हैं हिंदू आक्रामक है, हिंदू आक्रामक है जब वो कहते हैं तो आपको लगता है क्या?
उपसभापती यांच्या देखील निलंबनाची मागणी करणार
क्या
जब rahul gandhi कहते
का?
बयान आता है कि हिंदू आक्रामक है,
हैं कि हिंदू आक्रामक है, तो जिस तरह के हिंदुत्व की व्याख्या वो लोकसभा में कहते हैं, आप उससे सहमत हैं?
नहीं, आप पहले मुझे बताइए कि क्या गलत कहा, क्या गलत कहा उन्होंने, कहाँ अपमान किया? एक तो वो तो बार बार दिखाना चाहते थे शिवजी की प्रतिमा, वो दिखाने के लिए पाबंदी लगाई गई. क्या यही हिंदुत्व है? जय श्री राम के नारे हम भी देते हैं तो वो चलते हैं. प्रधानमंत्री जी खुलेआम प्रचार सभा में जय श्री राम कहते हैं, लेकिन संसद में अगर बीजेपी के अलावा कोई कहे तो क्या वो अपराध है?
संविधान को लेकर के जिस तरीके से उन्होंने कहा जय संविधान और उधर से घोषणाबाजी हुई, फिर महाराष्ट्र में विधान परिषद के भीतर जो हंगामा हुआ, इस दोनों को कैसे कनेक्ट करते हैं?
नहीं, मैंने सारी बातें कही है कि ये सारी अगर मगर की बातें हैं. अगर आपको ऐसा लगता है कि कल राहुल जी ने हिंदुत्व का अपमान किया है तो मैं नहीं मानता, क्योंकि उन्होंने साफ स्पष्ट शब्दों में कहा जो बात मैं कहते आया हूं कि भाजपा यानी हिंदुत्व नहीं है. हम भी हिंदू हैं और हम में से कोई भी हिंदुत्व का अपमान करेंगे नहीं और हिंदुत्व का अपमान सहेंगे भी नहीं. और उसमें राहुल जी भी आते हैं, जो अपमान करेंगे भी नहीं और सहेंगे भी नहीं.
आज जो एक फेक नैरेटिव, उन्हीं का शब्द है, जो फैलाया जा रहा है कि बीजेपी मतलब ही हिंदुत्व नहीं, हमारा हिंदुत्व पवित्र है, हमारा हिंदुत्व बीजेपी तो उसके आसपास भी नहीं आ सकती। हिंदुत्व तो एक उन्होंने एक नकाब बनाया है लोगों को उल्लू बनाने के लिए। तो मैं तो यही कहता हूं कि जैसे उन्होंने कल एक कोशिश की गलत जानकारी के आधार पर विधान परिषद में वो एक ठराव लाना चाहते थे कि हिंदुत्व का अपमान हुआ, तो हिंदुत्व का अपमान हुआ नहीं, लेकिन आधी अधूरी जो जानकारी है उस आधार पर वो एक प्रस्ताव लाना चाहते थे, वो भी सभागृह की एक दिशाभूल करने के अपमान है। और साथ ही मैं यही कहता हूं कि लोकसभा में कुछ लोगों ने अपने शपथ के समय जय संविधान का नारा दिया तो उनको रोका गया या उसके ऊपर आपत्ति जताई गई, तो जय संविधान कहना कब से गुनाह हो गया? और इसलिए मैं तो खुलेआम उसका निषेध तो कर ही रहा हूं। मेरी विनती है दोनों जो हमारे सभागृह है कि आप भी जो कुछ वहां हुआ, जय संविधान कहने पर आपत्ति जताई, उनका निषेध करने का प्रस्ताव लाए और वो मंजूर कर कर लोकसभा में भेजे।
सर, दानवे यांचं ज्या प्रकारे निलंबन झालं,
तेव्हा राज्यामध्ये मोठा भूकंप झाला होता. राज्य आता सुद्धा तुम्ही आत्मविश्वासाने तुमचा उमेदवार, तिसरा उमेदवार दिलेला आहे. या निवडणुकीनंतर सुद्धा राज्यात भूकंप किंवा वेगळं चित्र बघायला मिळेल?
त्याची खात्री असल्याशिवाय आम्ही निवडणूक का लढतोय? कारण आम्ही तर निवडणूक लढणारी, आम्ही लढणारी माणसं आहोत, आम्ही हत्यार टाकणारी माणसं नाही आहोत. पक्षफुटीचा प्रॉब्लेम हा त्यांना जास्त आहे, कारण त्यांच्यामध्ये अनेक जण इच्छुक आहेत, त्यांच्या इच्छेवरती पाणी पडले.
सर, दानवे यांचं निलंबन करण्यात आलं आहे.
सत्ताधारी सत्ताधारी वागतायत असं म्हणा होता.
अंबादास दानवे यांचं निलंबन करण्यात आलेलं आहे.
अंबादास दानवे यांचं ज्या पद्धतीनं 5 दिवसाचं निलंबन झालं, सत्ताधारी सूडभावनेतून वागतायत आणि सत्ताधारी विरोधकांवर भारी पडतायत.
भारी नाही पडत आहे हे त्यांनी पूर्णपणाने माझ्या माहितीप्रमाणे जेवढं मला आकलन आहे कायद्याचं, त्यानुसार एखादा प्रस्ताव आल्यानंतर त्याच्यावरती चर्चा करणं गरजेचं असतं. ज्याच्या संबंधी तो प्रस्ताव आहे तो विरोधी पक्षनेता आहे, म्हणजे एक प्रमुख पद आहे त्याच्याकडे, त्यांना त्याच्यावरती बोलण्याची संधी देणं हे फार गरजेचं होतं. ते न करता एकतर्फी निलंबित करणं हा एक मोठा अपराध आहे.
नीलम गोऱ्हे यांच्या देखील तुम्ही निलंबनाची तुम्ही मागणी करणार का, प्रस्ताव मांडणार का? काल देखील नीलम गोऱ्हे यांच्या विरोधात काल देखील त्यांनी पक्षपात केल्याची घटना यांनी समोर आलेली होती.
नाही, मग मी एक सांगतो, अंबादासजींबद्दल आक्षेप काय सांगा, का निलंबन केले सांगा जरा. मी नव्हतो सभागृहात,
अभद्र भाषा का?
बरोबर आहे. त्याच्याबद्दल मी पक्षप्रमुख म्हणून मी महाराष्ट्रातल्या माता भगिनींची माफी मागायला तयार आहे आणि मी मागतो, कारण आम्हाला त्यांच्याबद्दल आदर आहेच. मग लोकसभा प्रचाराच्या दरम्यान सुधीर मुनगंटीवाराने त्यांच्या म्हणजे मोदीजींच्या सभेत, कदाचित मोदीजी व्यासपीठावर नसतील, पण बहीण भावाच्या नात्याबद्दल जे अभद्र वक्तव्य केलं होतं त्याच्याबद्दल कोण माफी मागणार आहे?
त्यांच्याच मध्ये बसलेले ते सत्तार, त्यांनी सुप्रिया सुळेंना कॅमेरा समोर शिवी दिली होती. हा माता भगिनींचा अपमान नाही? ज्याच्यावरती एका महिलेवरती विचित्र घटना, एक प्रसंग ओढवला, ज्याला आम्ही मंत्रिमंडळातून काढून टाकला होता, त्यांना तुम्ही मंत्रिमंडळात स्थान दिलंय, हा महिलांचा अपमान नाही? मग जर मी माफी मागतोय, माता भगिनींचा अपमान जर झाला असेल तर मी माफी मागतो, पण तसा त्यांनी अपमान त्यांचा केलाय, सभागृहात केला म्हणून अपमान आणि जाहीरपणाने बोललं तर अपमान नाही, हे कुठलं गणित आहे? मग त्यांना सुद्धा निलंबित करणार का? मुनगंटीवारना तर जनतेने तिकडनं निलंबित केलंच आहे, विधानसभेत पण ते करतील, पण तुम्ही आतमध्ये काय करणार आहात?
सर, हिंदी में ये जानना चाहेंगे, जिस तरीके से
rahul gandhi लोकसभा से निकाल दिया गया है। rahul gandhi के कल के भाषण को लोकसभा से निकाला गया है मिनट से।
कौन सा पूरा?
हाँ, उसमें
क्या बात कही?
के मुद्दे को लेकर के मुद्दे पर
हिंदुत्व का जो मुद्दा उन्होंने कहा था उसको उन्होंने निकाल
क्या बात कही?
उन्होंने जो कहा था कि हिंदू जो है वो आक्रामक है, दंगा
दिया। हिंदू जो आक्रामक है उसी से।
नहीं, ऐसे मैंने ऐसी बात कही नहीं थी उन्होंने, और उन्होंने यही कहने की कोशिश की थी या कही थी बात कि हिंदुत्व का मतलब दूसरे धर्म का अपमान करना नहीं है.
करते हैं।
जो मेरे पिताजी कहते थे, जो मेरे दादाजी कहते थे कि हम हिंदू तो है, हमें भाजपा हिंदुत्व ना सिखाए, नहीं तो भाजपा की पूरी कुंडली जो है, जन्म कुंडली, वो उनको पहले पढ़ाई करनी चाहिए. कहाँ से शुरू हुई उनकी बात, जनसंघ की स्थापना कैसी हुई, उसके पहले क्या थी, वो सारी बातें निकलनी होगी.
बीजेपी अंबादास दानवे के निमित्त से एक बार बार नैरेटिव सेट करने की कोशिश कर रही है कि जो महिलाओं का अपमान जो है सभागृह में किया गया।
जो बात मैंने कही कि खुलेआम गाली गलौज करने वाले लोग आज भी आपके कैबिनेट में है, तो वो कैसे चलते हैं आपको?
विधान सर,
ये मेरा हिंदुत्व नहीं है. अगर कल मैं सभागृह में नहीं था, कल अगर गलती से या कुछ भी अंबादास जी ने कुछ गलत कहा होगा महिलाओं के बारे में, तो उसके लिए मैं माफी मागता हूं. लेकिन सामने से म्हणजे शिवसेना भवनवरती चाल करून येणारी माणसं, हे बोलणारी भाषा करणारी माणसं जर तुमच्याकडे बोट टाकून अपमान करत, काय संबंध आहे? तुम्ही सभापतींकडे मागणी करा. त्या सगळ्या प्रकरणामध्ये अंबादास काय जबाबदार आहे? तुम्ही सभापतींकडे सांगायला पाहिजे होतं.
सर, विधान परिषद.